Hello guys, welcome to my vlog.
हा,
नौ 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 व्लॉग आया है. अभी हम गाँव जाने वाले हैं. मेरे पापा ततीन करने जा रहे हैं. मम्मी
ह्या कॅमेऱ्यात दाखवा.
मम्मी मुझे मेरे नहीं चाहिए, नाश्ता बना रही है.
तर गुड मॉर्निंग मित्रांनो, परत एकदा नवीन व्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आहे 19 एप्रिल आणि उद्या आम्ही गावाला जाणार आहोत. उद्या रविवार आहे. तर व्लॉगचा इंट्रो तर श्रीपादनी शूट केलेलाच आहे. तर श्रीपाद पण थोडं थोडं प्रशिक्षण घेत आहे माझ्याकडून आणि त्याला पण Vlogs बनवण्यासाठी खूप आवडतं. तर कॅमेरा अँगल कसा पकडायचा काय नाही त्याला मी आज थोडंसं शिकवलं आणि त्यांनी आज व्लॉगचा इंट्रो चालू केला होता. तर गावाला जायचं म्हणजे आपण तयारी नक्कीच आधीपासूनच करतो. तर आता मी आणि श्रीपाद जाणार आहे सलूनमध्ये केस कापण्यासाठी. थोडेसे केस वगैरे वाढले आहेत, तर आम्ही दोघं सलून मध्ये जाणार आहे. तर श्रीपाद, तुला कटिंग कशी करायची आहे, कशी कटिंग करायची आहे सांग.
ऐसी.
डिझाईन वाली. तर श्रीपादला डिझाईन वाली म्हणजे इथे पूर्ण केस बारीक करून इथे बाजूला एक कट असते, ती कट मारून कटिंग करायची आहे. त्याला ती खूप आवडते आणि त्याला तो बोलतो डिझाईन वाली कटिंग. तर चला जायचं. तर चला, बाकी आज एक दिवस अगोदरच आम्ही व्लॉग शूट करण्यासाठी घेतलेला आहे. तर जी पण तयारी आहे आणि ज्या गोष्टी आहे गावाला जाण्याच्या अगोदर आम्ही काय काय तयारी करतो तुम्हाला नक्कीच पाहायला भेटेल. तर हा व्लॉग मित्रांनो आमच्या मेमोरीसाठीच बनवत आहे. फ्युचरमध्ये आम्हाला म्हणजे आमच्या मेमोरीज ज्या असतात, आपण फोटोज वगैरे कॅप्चर करतो पण फोटोमध्ये तेवढी काही मेमोरी आपण हे करू शकत नाही. पण आता ह्या युट्यूबच्या जमान्यामध्ये आणि सोशल मीडियाच्या जमान्यामध्ये आपण व्हिडिओज वगैरे पण आपले सेव्ह करून ठेवले पाहिजे, तर जेणेकरून तुम्हाला पुढे जाऊन त्या मेमोरीजचा आनंद घेता येईल. तर चला आता आम्ही सलून मध्ये जातो आणि केस वगैरे कापून झाल्यानंतर भेटू. आणि हो, अजून एक अपडेट द्यायचं विसरलं, तर आम्ही जाणार आहोत बाय रोड, आमच्या कारनी जाणार आहोत. तर आमची छोटीशी ही Road trip असणार आहे. आणि आमचं गाव इथून बेसिकली आम्ही नागपूरमध्ये राहतो आणि आमचं गाव इथून 400 to 450 kilometre वरती आहे. तर आमची छोटीशी रोड ट्रिपच होते. तर खाण्यासाठी आम्ही काहीतरी मस्त वेगवेगळे प्रकार बनवून घेऊन जाणार आहोत, तर आम्हाला रोड ट्रिप मध्ये एन्जॉय करण्यासाठी. तर हे अपडेट तुम्हाला द्यायचं राहिलं होतं. तर इथे मस्त खाऱ्या शंकरपाळ्या बनत आहेत आणि तुम्ही इथे पाहू शकता मॅडम बनवत आहे. तर खूप एन्जॉय करणार आहोत आम्ही. तर आमचे ब्लॉग पाहायला मिस करू नका आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि चला भेटूयात पुढे.
चल श्री.
मला हे पाहिजे.
हे हे. तर ऑल राईट, आमची कटिंग आणि दाढी करून झालेली आहे आणि श्रीपादला खाऊ पण घेऊन दिलेला आहे. तर आता ऑफिसला जाऊया. आणि इथे पहा, इथे झालं आमचं गेमिंग चॅनल सुरू आणि याला गेमिंग चॅनल पाहायला खूप आवडतात आणि हा पूर्ण दिवसभर हेच पाहत बसतो. तर आता सुट्ट्या लागल्या आहेत, त्यामुळे त्याला थोडंसं जास्तच फ्रीडम दिलेला आहे आम्ही आणि तसा अभ्यास पण करतो हा. तर चला, फायनली मी रेडी झालो आहे आणि आत्ता मी ऑफिसला निघालेलो आहे. आत्ता सकाळचे वाजले आहेत 11 आणि आज सॅटर्डे आहे, तर आज थोडंसंच ऑफिस करणार आहे मी, कारण गाडीचं पण काम आपल्याला करायचं आहे. थोडंसं इलेक्ट्रिकल काम बाकी आहे गाडीचं, तर ते आपण ऑफिसवरून आल्यानंतर कंप्लीट करून घेऊया. काय करत आहे? अय, काय करत आहे? काय करत आहे? बाहेर जायचंय? वर जायचंय? बाय. इथे आहे आपली गाडी, उन्हामुळे खूप तापली असेल. बापरे, खूप भयानक गाडी तापलेली आहे. पहिलं AC on करूया, कारण उन्हात गाडी थांबली होती, त्याच्यामुळे खूप भयानक हीट जनरेट झाली आहे आतमध्ये. तर आता AC चालू केलेला आहे.
इसमें भरवाया ही नहीं आपने।
नहीं, गाड़ी निकाली नहीं थी ना,
लेकिन एक साल में गैस थोड़ी खत्म हो जाती है।
वो लीक है किधर तो लीक है. तर चला मित्र, आता आपण फ्युलिंग करूया. फ्युलिंग करून गाडीचा ACचा गॅस लीक झालेला आहे. गाडीमध्ये बसल्यानंतर समजलं बिलकुलही कूलिंग इफेक्ट येत नाहीये, तर ACचा गॅस पण आपल्याला फिल करायचा आहे. तर ऑफिसला जाण्या अगोदर हे काम संपवून घेऊ आणि फ्युलिंग वगैरे सगळे गोष्ट करू, कारण आम्हाला सकाळी लवकर 4 वाजता निघायचं आहे. काका फुल करो, फुल. हा पेट्रोल आहे, हा पेट्रोल. तर आता फ्युलिंग करण्यासाठी आलो आहे. टँक एकदम फुल करूया, कारण आम्हाला सकाळी लवकर निघायचं आहे.
We must merely make a start.
तर गॅस रिफ्युलिंगसाठी आलो होतो. इथं आल्यानंतर समजलं की गाडीचा कंप्रेसर काम करत नाही आहे. तर आपल्याकडे आता एवढा वेळ नाही आहे की कंप्रेसर वगैरे ओपन करून चेक करण्यासाठी. तर सध्या थोडासा गॅस कमी होता, तर तो भरूया, म्हणजे कामापुरती AC चालून जाईल. तर ACचं काम झालं होतं, तर गाडीचे इंडिकेटर्स पण काम नव्हते करत. तर इथे मी आलेलो आहे इंडिकेटर्सच्या वर्कसाठी, इलेक्ट्रिकल वर्कसाठी. तर इथे चालू आहे काम.
Savannah.
तर बेसिकली फ्यूज खराब झालं होतं, तर आता फ्यूज टाकलेला आहे. नशीब जास्त फटका बसला नाही. आओ साहब, ये हमारे ज्ञान सर है फ्लीट वाले, हमारे साथ ऑफिस आ रहे थे और हम जाते जाते हमने सोचा कि क्यों ना गाड़ी का काम किया जाए. तो ज्ञान सर यहाँ पे कॉल, ज्ञान सर का कॉल चल रहा है यहाँ पे. कैसा लग रहा है ज्ञान भाई, ठंडा लग रहा है?
अबे ठंडा लग रहा है साला, तुम गाड़ी ब्रेक डाउन करा के रास्ते में खड़ी करा दी हमको जो है. हमारा कॉल चालू है,
अरे वही ना ऑफिस, वही हम सोचे कि मतलब ऑफिस से मतलब आने के बाद ये करने से अच्छा है कि अभी कर लेते हैं. तो चलो ना, ठंडा तो लग रहा है, AC चालू है, हाँ कार में बैठे हो, एकदम छाव में बैठे हो, और क्या चाहिए.
चालू हो गया बताओ जो है.
ठीक आहे, आज वर्क फ्रॉम कार होत आहे आमचं. कॉल पण कारमधूनच आपण केलेला आहे.
अभी 4 बजे तक पहुँच. हाँ तब वही अगर कहिए तो सुबह भी हो जाता ना, लेकिन।
तर चला, गाडीचं इलेक्ट्रिकलचं पण काम झालेलं आहे आणि काम छोटंसंच होतं, बेसिकली फ्यूज होतं खराब झालं होतं, तर जास्त खर्च नाही लागला, फक्त 150 रुपये. आणि ACचा गॅस भरायला 500 रुपीज, तर जास्त फटका नाही बसला. तर आता आम्ही ऑफिसला जात आहे,
Lions roaring in the morning sun, searching for a longer day.
तर भेटूयात आता ऑफिसवरून घरी गेल्यानंतर directly.
People feeling like the light has just come. We must never stop the
चला, ऑफिसवरून आता घरी जात आहे आणि गाडीचं पण पूर्ण काम झालेलं आहे.
I hear my name.
जायचं का गावाला?
हा, गावाला जायचंय, आम्ही गावाला जाणार आहे, तू नको येऊ.
मी पण येतो.
हा,
मी पण येतो.
तू कशाला येतो?
येतो नाही, येतो.
हा, तर आमचा श्री वाट पाहतच बसला होता की पप्पा कधी येतील आणि खूप एक्सायटेड आहे गावाला जाण्यासाठी. हे बघा कसा नाचत आहे.
Savannah.
Beauty of the world, Savannah.
तर गुड मॉर्निंग सर्वांना. आज आहे 20 एप्रिल आणि आज आहे गावाला जायचा दिवस. तर आजच्या ब्लॉगची सुरुवात ATM मधून होते. तर तुम्ही म्हणसाल ATM मध्ये मी काय करतोय, तर ॲक्च्युली आपल्याकडे कॅश नव्हती, तर त्याच्यामुळे कॅश विड्रॉ करण्यासाठी मला ATM मध्ये यायला लागलं. तर एवढा लांबचा प्रवास आहे तर थोडीफार कॅश असणं गरजेचंच आहे. तर त्याच्यामुळे मी इथे कॅश विड्रॉ करण्यासाठी आलेलो आहे. हे ॲक्सिस बँकचा नेहमीचा प्रॉब्लेम. तर ॲक्सिस बँकच्या ATM मध्ये कॅश अवेलेबल नव्हती, तर आपल्याला आता दुसऱ्या बँकमध्ये ट्राय करायला लागेल, दुसऱ्या ATM मध्ये. तर इथल्या ATM मध्ये ट्राय करूया इथे. तर कामापुरती कॅश विड्रॉ झालेली आहे. तर आता जाऊया आपण हनुमानजीच्या मंदिरामध्ये, दर्शन वगैरे घेऊया तिथे. हा ATM विसरलं. हे पण ब्लॉगचे ॲडव्हान्टेज पण आहेत. मी पाहू शकलो असतो की ATM जर सपोज मी विसरलो असतो तर मी हा ब्लॉगचा फुटेज ओपन करून पाहू शकलो असतो आणि मला कळालं असतं की आपलं ATM तिथेच विसरलेलं आहे. तर चला भेटूया मंदिरामध्ये. So done with Hanumanji's blessing. आणि मला खास करून मला कुठे जायचं असेल तर मी पहिलं हनुमानजीचे दर्शन घेतो. तर आता चला, हनुमानजीचं दर्शन झालं आणि ATM मधून कॅश पण विड्रॉ झालेली आहे. बेसिक गोष्टी ज्या आहेत आपल्या पूर्ण झालेल्या आहेत. तर आता घरी जाऊन निघूयात. तर भेटूया थोड्याच वेळात. चलो ऑलराईट गाईज, आता आम्ही निघालेलो आहे आणि आता वाजले सकाळचे 8:30 आणि आम्ही लगेज वगैरे खाली नेऊन ठेवलेलं आहे आणि आपली गाडी इथे रेडी आहे, लागलेली आहे आणि श्रीपाद पण रेडी आहे. श्रीपाद, तू काय घेतला? पाणी बॉटल. ठीक आहे. कुठे जायचं तुला? गावाला. तर मी सोबतच ब्लॉगचं सामान घेतलेलं आहे. हा मोठा ट्रायपॉड पण आहे आणि हा छोटावाला ट्रायपॉड पण आहे. तर आपल्याला ब्लॉग्स वगैरे करायला कामी येईल. चलो चलो, सामान लोड करते गाडी में. चलो.
चलो ऑलराईट, आता आम्ही निघालेलो आहे.
लय वेळ लागते.
आता नागपूरच्या एका सिग्नलवरती थांबलेलो आहे आणि आम्हाला ऑलमोस्ट निघायला 8:30 वाजले होते, तर सिग्नलवरती थांबलेलो आहे. आता नागपूरमध्ये छत्रपती स्क्वेअरला आम्ही जात आहे. तिथूनच आपला वर्धावाला रोड पकडून सरळ नांदेड. आणि इथे आमचा श्री आणि श्रीपादची मम्मी. तर भेटूयात थोड्याच वेळात.
गावात जाता ना?
कुठे जात आहे?
गावात, गावात.
गावाला जात आहे. ओके. फायनली आता आम्ही हायवेला लागलेलो आहे आणि आता 50 किलोमीटर झालं असेल आम्ही आलो आहे आणि मस्त हळूहळू जात आहे. 70-80च्या वरती मी काही गाडी चालवत नाही, कारण जेव्हापासून ॲक्सिडेंट झाला होता तेव्हापासून खूप काळजीपूर्वक आणि खूप प्रिकॉशन आणि ह्या स्पीडवरती नियंत्रण ठेवून मी गाडी चालवतो. थोडासा वेळ लागला तर चालेल, 1-2 तास लेट होईल, पण मी हळू चालवतो. आता रिस्क नाही घ्यायची. एकदा जे घडलं होतं सोबत ते ओव्हर स्पीडमुळेच घडलं होतं. तर <clears throat> बघूया आता या स्पीडच्या हिशोबाने आता 9:30 वाजलेले आहेत आणि आम्ही नांदेडला 4 ते 5 वाजेपर्यंत पोहोचू आणि तिथून पुढे आमचं 1 तास लागेल. आमचं गाव आहे तिथून 50-60 किलोमीटरच्या अंतरावरती आहे नांदेडवरनं. तर आम्ही रस्त्यामध्ये 2-3 ब्रेक्स घेऊ. आम्ही घरून डब्बा पण बांधून घेतलेला आहे जेवण्यासाठी आणि न चुकता आम्ही एकतर इथे खडकीचं हनुमानजीचं मंदिर आहे तिथे थांबतो आणि दुसरं आमचा जिथे ॲक्सिडेंट झाला होता तिथे एकवीरा मातेचं मंदिर आहे, ते माहूरच्या एकदम जवळच आहे. जर आम्ही तिथे न चुकता थांबतो, कारण खूप मेजर ॲक्सिडेंट होऊन सुद्धा आम्ही याच्यातून खूप सुखरूप बाहेर पडलो होतो. तुम्हाला ॲक्सिडेंटचे फुटेज किंवा माझ्याकडे इमेज आहेत ते तुम्ही पाहू शकता ह्या व्हिडिओमध्ये. आणि आता आम्ही खडकीला आलेलो आहे. खडकी हनुमानजीचं मंदिर, इथे थोडा वेळ थांबून दर्शन घेऊया हनुमानजीचं. इथे तुम्ही मंदिर पाहू शकता. इथे आम्ही फर्स्ट ब्रेक घेतो. तर इथे आम्ही फर्स्ट ब्रेक घेतो आणि त्याच्यानंतर आम्ही एकवीरा माता म्हणजे इथून एक 200 किलोमीटर वरती तिथे सेकंड ब्रेक आणि मग नॉनस्टॉप आम्ही नांदेडला जातो. तर इथे थोडा वेळ थांबूया, <clears throat> गाडी पार्क करून.
मंदिर.
आणि इथे बाकीच्या पण गाड्या थांबत असतात, जे नागपूरच्या दिशेने जातात आणि नागपूरवरून नांदेडच्या दिशेने जातात, तिथे सगळ्या गाड्या थांबतात आणि लोक इथे दर्शन घेतात. इथे अशी मान्यता आहे की इथे दर्शन घेतल्यामुळे आपला जो प्रवास आहे तो चांगला आणि सुखकर जातो, तर त्याच्यामुळे प्रत्येक गाडी इथे थांबते. तर चला आता आपण पहिलं हनुमानजीचं दर्शन घेऊया. तर इथेच ते हनुमानजीचं मंदिर आहे खडकी, आणि इथे पाहू शकता तुम्ही इथे गाड्या थांबलेल्या आहेत सगळ्या. इकडच्या दिशेने जाणाऱ्या इकडे थांबलेल्या आहे या रोडनी, आणि नागपूरच्या दिशेने जाणाऱ्या गाड्या सगळ्या <clears throat> इथे थांबलेल्या आहे. लोक न चुकता इथलं दर्शन घेतात. तर चला आपणही दर्शन घेऊया. आणि खूप जोराचं ऊन पडलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. तर दर्शन वगैरे झालं आहे. आता श्रीपादला आईस्क्रीम खायची आहे. कुठं आईस्क्रीम? इथे इथे असेल. तर आईस्क्रीम कॅन्सल झाली आहे. आईस्क्रीमच्या नावावरती चला एक फंटा घेतलेला आहे आणि श्रीला एक किंडर जॉय घेतलेला आहे.
फंटा घेतलेला आहे.
आणि आता आम्ही इथून निघतो.
<clears throat> तर श्रीपाद आणि श्रीपादची मम्मी मागे बसली आहे आरामशीर. मस्त बाहेर ऊन पडलेलं आहे आणि आता 40 डिग्री सेल्सिअस तापमान आहे बाहेर. बाहेर खूप गरमी होत आहे आणि मस्त इथे AC मध्ये आम्ही फंटा घेतला होता, तर त्याचा आनंद घेत आहोत. छान वाटलं.
Lions roaring in the morning sun, searching for a longer day.
आता आम्ही आहे यवतमाळच्या जवळ आणि आत्ता वाजलेले आहेत 10:45 आणि मस्त आम्ही हळूहळू जात आहे. आणि आमच्या श्रीपाद साहेबाला भूक लागली होती म्हणून सोबत पास्ता घेतला होता म्हणून तर तो चालू आहे पास्ता खाण्यात मग्न आहे श्री. हे पाहू शकता खूप ऊन आहे जास्त बाहेर, पण गाडीमध्ये काही जाणवत नाही.
We must merely make a start. Savannah, I'm coming home. Savannah, we'll never be alone. Savannah, the beauty of the world. Savannah, let's all take a whirl. Savannah. Lions gonna come, the birds have just begun. We will always take a stand for the people, for the land. Let's go back to when we were young, for the animals.
तर फायनली आम्ही एकविरा मातेच्या मंदिराजवळ आलेलो आहे आणि आता दुपारचे वाजलेले आहेत 1 आणि इथे लग्न पण आहे. तर इथे आमचा बसून जेवायचा प्लान होता, पण इथे लग्न वगैरे असल्यामुळे खूप इथे गाड्या वगैरे लागलेल्या आहेत. तर जेवायचा प्लान कॅन्सल करून मस्त दर्शन घेऊन इथून निघतो.